पलीकडे raifal आहे, अलीकडे बादल.
सगळ्यांची सोय कर. हॅलो, यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय काका, 2 मिनिटं तुम्ही बोला. मी विनंती करणार आहे आदरणीय ज्यांच्यामुळे विनायक शेठ मासाळ यांच्यासारखं नेतृत्व उभं राहिलं. मामा, अनेकांनी संकटात साथ सोडली विनायक शेठची, पण संजय काका सोबत राहिले. त्या संजय काकांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दत्तात्रय मामा भरणे, या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धा एवढ्या मोठ्या आयोजित केल्या ते आमचे विनायक शेठ मासाळ, या ठिकाणी आधी येऊन गेलेले या ठिकाणी शंभूराजे देसाई आणि आपण सगळे प्रमुख आणि प्रेक्षक वर्ग, मी विनायक शेठना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आणि एका गोष्टीची आठवण विनायक शेठ मी मुद्दाम करून देतो की माणसानं आठवण ठेवणारी माणसं ही आयुष्यात मोठी होतात, त्यामध्ये तुम्ही निश्चितपणे अग्रगण्य आहात. पुन्हा एकदा मामांनी या ठिकाणी येऊन विनायक शेठच्यासाठी ह्या सगळ्या भूमिका घेतल्या, विनायक शेठना राज्याचं उपाध्यक्ष केलं, याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि मामांना विनंती करतो की मामा आपण या ठिकाणी विनायक शेठना शुभेच्छा द्याव्या.
सहकारी मित्र सन्माननीय विनायक शेठ मासाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज bailgadi शर्यतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय संजय काका आणि आपण सर्वजण ज्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं मनापासून आभार. विनायक शेठ.
आपण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राज्यभर काम करतोय. आदरणीय संजय काकांसारखं नेतृत्व तुम्हाला या भागामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला लाभलेलं आहे आणि या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना साथ देणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय दत्तामामा भरणे. भरणे मामांच्या माध्यमातून आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महाराष्ट्रामध्ये जी काय मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि निश्चितपणे तुम्ही जे आता सांगितलं की आटपाडी तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मजबूत करण्याचं काम आटपाडीमध्ये तुम्ही कराल आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि बहुजन समाजातला एक दमदार नेता म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे येणाऱ्या काळामध्ये उभा राहू. आज तुम्हाला
मामा भरणे, मी मामांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा. हलगीवाले आता थोडा वेळ थांबा. बोलतात आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके मामा.
कुठली bailgadi, कुठली पहिली आली bailgadi? बैलगाडीचा पहिला नंबर कुठला आला? कुठला कुठला तरी अंदाज प्राथमिक.
हडपसर pakhrya.
कुठला?
नितीराबा शेवाळे, हडपसर. हडपसर पुणे.
नाही नाही, कुठला अंदाज?
हडपसर पुणे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण आपले सर्वांचे नेते विनायकरावजी मासाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्र ही bailgadisharyat स्पर्धा घेतली. आताच काकांनी, डॉक्टरांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मासाळ.